जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये उजळणी पाहताना आपण वैराग्य निरूपण दशक तिसरा समास दहावा पाहतोय. समर्थ बऱ्याच गोष्टी एकत्रितपणे आपल्याला सांगत आहेत. नरदेहाचं महत्त्व, त्याच्यामध्ये साधू संगतीचं महत्त्व, त्याच्यामध्ये भक्ती मार्गाला लागण्याचं महत्त्व, परमार्थ मार्गाला लागण्याचं महत्त्व, कसं आपल्याला दुःख होतं, कसं आपल्याला सुख होतं, आपल्या आसक्तीची जागा नेमकी कोणती, ती कशी बदलायची, या नरदेहामध्ये श्वास कसे महत्त्वाचे आहेत वगैरे वगैरे. काल आपण एक ओवी विस्तृतपणे पाहिली. धरून ईश्वराची कास केली संसाराची नैराश, तया भाविका जगदीश सबाह्य सांभाळी. पुढे समर्थांनी वेगळ्या पद्धतीनं उपदेश केलाय पहा. म्हणजे हे तुम्हाला जे सांगितलेलं आहे तशा पद्धतीनं जर नरजन्म व्यतीत केला नाही तर काय होतं? जया संसाराचे दुःख विवेके वाटे परमसुख, संसार सुखाचे नि पढत मूर्ख लोधोन पडती. हेच तर खरं जीवन आहे ना, असं पढत मूर्खांना वाटतं असं समर्थ म्हणतायत. आपण हा विषय अनेकदा पाहिलेला आहे. माझ्या जीवनामध्ये सुखदुःख येत आहेत, हा माझ्या जीवनाचाच भाग आहे, या सुखांसाठी तर माझं जीवन आहे, अशा पद्धतीचा समज पढत मूर्ख करून घेतो. मग अर्थातच त्यामध्येच अडकून पडतो. श्रेष्ठतम सुख आनंद सद्गुरूंकडे गेल्यानंतर कळतो. त्यांच्याकडे जर जाणं झालं नाही तर तो कदापि कळणार नाही. आणि बरं नुसतं जाऊनही उपयोग नाही, त्यांचा उपदेश आत साठवावा लागतो तर तो आनंद लक्षात येतो. नाहीतर संतांकडे जाऊन नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, असं जर झालं तर त्या संगतीचा काय उपयोग? समर्थ म्हणतायत, जे संसारातच सुख मानून बसतात ते त्याच्यातच लोळत राहतात, परंतु जयांचा ईश्वरी जिव्हाळा ते भोगिती स्वानंद सोहळा, जयांचा जना वेगळा ठेवा अक्षयी. जे भगवंताच्या मार्गावरती जातात त्यांनाच हा आनंद सोहळा अनुभवता येतो आणि अर्थातच हा अक्षय साठा आहे. इथे घट नाही, इथे कोणतीही कमतरता नाही. भगवंताचं स्वरूप नित्य असल्यामुळं तेथील आनंदसुद्धा नित्य आहे. मात्र त्या अवस्थेपर्यंत जावं लागतं, त्यासाठी परमार्थाची वाट धरावी लागते. ती कुठे प्राप्त होते याचा उल्लेख हळूहळू पुढे आलेलाच आहे. ते अक्षय सुखे सुखावले, संसार दुःखे विसरले, विषयरंगे ओरंगले श्रीरंगरंगी, अशी सुंदर ओवी समर्थांनी सांगितली.
संसार दुःख त्यांच्या ठिकाणी असत नाही. दुःखामध्ये असतो तो त्यांचा देह असतो, सुखामध्ये असतो तो त्यांचा देह असतो. ते त्यापासून वेगळे राहतात, म्हणून संसार दुःखाची बाधा त्यांना नाही. एक गोष्ट आपण कायमस्वरूपी लक्षात ठेवूया, जेव्हा समर्थ संसार दुःख असा शब्द वापरतात तेव्हा आपल्याला देहाच्या अंगानं मिळणारं सुख आणि दुःख हे दोन्हीही त्यामध्ये आलेलं आहे असं निश्चित समजायचं. आपण ज्याला सुख समजतो संत त्याला सुख समजत नाहीत. आपण ज्याला दुःख समजतो संत अर्थातच त्यालाही दुःखच समजतात. आपल्याला झालेलं सुख हा केवळ आभास आहे हे संतांच्या भूमिकेतून पाहणं आवश्यक आहे. कुणी म्हणेल की आम्हाला तो आभास वाटत नाही, आम्हाला ती खऱ्या सुखाची अनुभूती वाटते. पण आपण जर काही गोष्ट शिकण्यासाठी कुठे गेलेलो असू तर त्या शिक्षकाच्या दृष्टीतूनच पाहतो ना. मला असं वाटत नाही हे गणित असं सोडवायचं आहे असं आपण गणिताच्या वर्गात शिक्षकांना नाही म्हणत. ते गणित कसं सोडवायचं आहे याची दृष्टी त्यांच्याकडे आहे म्हणून तर ते शिक्षक आहेत. अशा वेळी आपण त्यांचा ऐकतो आणि त्या पद्धतीनं गेल्यानंतर आपल्याला गणिताचं उत्तर मिळतं. जर ऐकलंच नाही तर आपलं गणित कायमच चुकत राहणार. म्हणून संतांची दृष्टी समजून घेतली पाहिजे आणि त्या दृष्टीतून आपण पाहिलं पाहिजे. अक्षय सुख आहे किंवा संसार दुःख आहे हे कुठे आहे? दोन्हीही आपल्या आतच आहे. जीवालाच ते अनुभवाला येतं, पण जीव यातून सुटून अक्षय सुखामध्ये कसा राहू शकतो याचा बोध समर्थ करतायत. तयास फावली नरदेह पेटी केली ईश्वरेसी साठी, येरे अभाविक करंटी नरदेह गेला. अर्थ उघड आहे, ज्यानं सदुपयोग केला त्याला हे अनुभवता येईल, पण नरजन्मामध्ये येऊन फक्त भोगांमध्ये जो राहिला त्याला हा अनुभव कदापि येणार नाही. समर्थ ही गोष्ट आपल्याला पटवून देण्यासाठी काही उदाहरणं देतात की समजा योगायोगानं एखादं रत्न आपल्याला मिळालं, पण ते कवडी मोलामध्ये आपण दुसऱ्याला देऊन टाकलं तर त्याला काय म्हणावं? त्याच पद्धतीनं नरदेह प्राप्त होऊनही तो जर भगवंताकरता वापरला नाही तर अमूल्य असलेला हा नरदेह वाया जातो. तो वाया न घालवणं हे आपलं काम आहे. समर्थ सांगतात आपल्याला, या नरदेहामुळं अनेकांनी उच्च पदे मिळवली, अर्थातच अध्यात्मामध्ये अगदी सायुज्य मुक्ती मिळवली, पण या नरदेहामुळेच अनेक लोक वायाही गेले. निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, आपण वापर करायचा की नाही. आणि मगाशी म्हटलं त्याप्रमाणे या नरदेहाचं महत्त्व किंवा याच्यात काय करायचं आहे हे आपल्याला संतांच्या संगतीत गेल्याशिवाय कळत नाही, हे समर्थांनी निक्षून सांगितलं. या नरदेहाचे नि लागवेगे सार्थक करावे संत संगे, नीच योनी दुःख मागे बहुत भोगिले, असं ते म्हणतात.
सार्थक करण्याचा एकच मार्ग आहे संतसंग, अन्य मार्ग नाही. वाचन करून विषय समजून घेऊन आपला उद्धार होऊ शकत नाही. विषय कळला पण त्याचा अनुभव येण्यासाठी कृती करावी लागते साधनेची, आणि साधनेची कृती सद्गुरूंशिवाय कोणीही सांगू शकत नाही. कृती लिहिलेलं पुस्तक व्यवहारामध्ये असतं. ते पुस्तक वाचून आपण पदार्थ करू शकतो, किंवा ज्यानं पुस्तक वाचलं, दोन पदार्थ करून पाहिले, तो दुसऱ्याला ती कृती सांगू शकतो. परमार्थामध्ये असं होऊ शकत नाही, कारण आत्मानुभव हा वैषयिक अनुभवाच्या उलट दिशेचा विषय आहे. आपण काही उदाहरणं पाहूया. दोन अधिक दोन म्हणजे चार असतात असं आपल्याला गणिताच्या शिक्षकांनी सांगितलं. आता हे समजण्यासाठी काही उदाहरणं दिली. दोन आंबे घेतले, त्याच्यात आणि दोन आंबे मिसळले तर किती आंबे झाले? विद्यार्थी म्हणतात चार आंबे झाले. आता लक्ष देऊन ऐका बरं का, हा सगळा विषय दृश्याच्या कसोटीवरती आपल्याला पारखून बघता येतो. दोन आंबे आपल्याला दिसतात, अनुभवता येतात, त्यात मिसळलेले दोन आंबेही दिसतात आणि एकूण चार आंबे आपल्याला अनुभवता येतात. मग दोन अधिक दोन चार असं सांगता येतं. परमात्मस्वरूप आपल्या मनाच्या, बुद्धीच्या, चित्ताच्या, अहंकाराच्या, अंतःकरणाच्या पलीकडे आहे. आपली स्थूल इंद्रिये तर पलीकडे राहिलीच राहिली. तर अशा परमात्म्याबद्दल कोणता दृश्यातील तर्क किंवा दृश्यातील न्याय लागू पडणार? कोणताच नाही. परमात्मा हा दृश्य नाही, अदृश्य आहे. आहे पण अदृश्य आहे. आहे पण दिसत नाही. त्याच्यामुळे स्पर्श करता येतो पण त्याला स्पर्श करता येत नाही. त्याच्यामुळं ऐकता येतं पण त्याला ऐकता येत नाही. त्याच्यामुळं वास घेता येतो पण त्याचा वास घेता येत नाही. त्याच्यामुळं विचार करता येतो पण त्याचा विचार करता येत नाही. असा भगवंत आहे. मग या भगवंतापर्यंत जाण्यासाठी मला माझ्यापाशी असलेल्या सगळ्या गोष्टी सोडाव्या लागतात. पहिली गोष्ट आहे माझा भ्रम की मी म्हणजे हा देह आहे. तो भ्रम टाकावा लागतो. तो भ्रम टाकला जात नाही. डोळे मिटल्यानंतर आपलं मन आपल्या पुढे उभं राहतं, ज्या मनानं आपली ही देहबुद्धी घट्ट केलेली असते त्या मनालाही बाजूला टाकावं लागतं. निर्णय घेणाऱ्या आपल्या बुद्धीला, चिंतन करणाऱ्या आपल्या चित्ताला बाजूला टाकावं लागतं. असं बाजूला टाकल्यानंतर आतील शुद्ध भगवत स्वरूप आपोआप प्रगट होतं. हे प्रगट होणारं भगवंताचं स्वरूप कोणत्याही दृश्याच्या न्यायामध्ये बसत नाही. त्यामुळे एक व्यक्ती गणित शिकला तर तो दुसऱ्याला शिकवू शकतो, किंवा दोन आंब्यांमध्ये दोन आंबे मिसळल्यावर चार होतात हे ज्याला कळलं तो तेच उदाहरण दुसऱ्याला सांगू शकतो. पण परमार्थामध्ये आत्म्याचं ज्ञान असं वेगळेपणानं होत नाही.
आपण आणखी एक उदाहरण पाहूया. रस्त्यानं काही लोक चालले आहेत. आपल्या समोरचा रस्ता आपल्याला दिसत नाहीये, पण आपल्या समोरच्याला तो दिसतोय. त्यानं खड्डा चुकवला आणि तो खड्ड्याच्या कडेनं निघून गेला. आपण मागून हे सगळं पाहतोय बरं का, मग आपण खड्ड्यात कशाला पडू? आपणही तो जसा बाजूनं गेला तसंच बाजूनं जातो आणि खड्डा चुकवतो. इथं तो बाजूनं जाणारा व्यक्ती खड्डा दृश्य रूपानं अनुभवतो आणि त्यानं पाहिलेला अनुभव आपण दृश्य रूपानं अनुभवतो. म्हणून हे घडू शकतं. भगवंताचा, परमात्म्याचा, आत्म्याचा अनुभव असा दृश्य स्वरूपानं वेगळेपणानं घेता येत नाही. तो तदाकारतेनंच घेता येतो. म्हणजे आत्म्याचा अनुभव ज्याला आलेला आहे तो आत्मस्वरूपच झालेला आहे. तो कदापि सांगत नाही की मला आत्मा कळलेला आहे, मला आत्मज्ञान आहे वगैरे वगैरे. त्याच्या आत्मज्ञानावरती त्याचे सद्गुरू शिक्कामोर्तब करतात की हा ज्ञानी झाला. मी ज्ञानी आहे असं ज्ञानी व्यक्ती कधीच म्हणत नाही. आणि ही जी ज्ञानी व्यक्ती आहे याच्या संगतीशिवाय भगवंताचं ज्ञान कदापि होऊ शकत नाही. हाच संत सार्थक करावे संत संगे असं समर्थ म्हणतायत. म्हणजे तो त्याच्या आत्मानुसंधानामध्ये आत्मस्थ स्थितीमध्ये असतो. त्याला शरण जाऊन त्याच्या स्थितीची विचारणा करून त्याचा मार्ग त्याच्याकडून समजून घ्यावा लागतो. संताच्या कपाळावरती चिठ्ठी लिहिलेली असत नाही की हा आत्मज्ञानी आहे. लक्षणांमधून ते प्रगट होतं, अनुभूतीतून ते समजतं की इथे संतांचं स्थान आहे. तिथे शरण जाऊन आपल्यालाच आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं लागतं. भगवान गीतेमध्ये म्हणतात, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. त्यांना शरण जाऊन त्यांना विचारून त्यांच्याकडून जर मार्ग समजून घेतला तरच उद्धार आहे, अन्यथा नाही. मला माहीत आहे, मला या पुस्तकामध्ये वाचलेलं आठवते, असं केलं की झालं, आता काय आहे, असं परमार्थात चालत नाही. तो जो संत संघ आहे त्या संत संघामध्ये इतकं सामर्थ्य आहे की विषयामध्ये पूर्ण बुडालेली वृत्ती बाहेर निघून भगवत चिंतनाकडे सद्गुरु कृपेनं आपोआप लागते. पुष्कळांना असा अनुभव आहे की संतांच्या सहवासात गेल्यानंतर अकारण आपले डोळे वाहायला लागतात, भाव दाटून येतात. कुठून आला हा भाव आणि संतांच्या सहवासात येण्याच्या आधी कुठे होता? आपल्या आतच होता. हा त्या संताचा प्रभाव आहे की ज्यामुळे आपल्याच आत असलेला भाव आतून असा उचंबळून बाहेर आला.
संतसंगतीच्या सामर्थ्याबद्दल जितकं बोलावं तितकं कमी आहे. समर्थांना इथे हीच गोष्ट अधोरेखित करायची आहे की जोपर्यंत हा घडत नाही तोपर्यंत जन्माचं सार्थक होत नाही. समर्थ मग आपल्याला पुढे सावध करतात. कोण समयो येईल कैसा याचा न कळे की भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडोन जाती तैसे वैभव हे सकळ कोण जाणे कैसी वेळ, पुत्र कळत्रादी सकळ बिघडोन जाती. पाहिली घडी नवे आपुली वयसा तरी निघोन गेली, देह पडताच ठेविली आहे नीच योनी. हे केवळ वाचण्यासाठी नाही बरं का, अंतर्मुखतेसाठी आहे. हा अनुभव आपण समाजामध्ये पाहतो की तरुण मुलगा असतो, सकाळी असतो, दुपारी असत नाही, काय घडतं कळत नाही, पण निघून जातो. त्याचा प्राण जातो, आपली स्थिती बदलते, होत्याचं नव्हतं होतं हे समाजामध्ये आपल्याला दिसून येतं. त्या अनुभवांमधून आपण अंतर्मुख होत नाही, ही मोठी अडचण आहे. समर्थ सांगतायत पहा, कोण समयो येईल कैसा याचा न कळे की भरवसा. हे ऐकून सोडून द्यायचं का याच्यावरती चिंतन करायचं, याचं स्वातंत्र्य आपल्याला आहे. नीच योनींचं वर्णन समर्थ करतात, पण तेही आपल्याला सावध करण्यासाठीच करतात. स्वान शुकरादिक नीच याती भोगणे घडे विपत्ती, तेथे काही उत्तम गती पाविजेत नाही. जर ईश्वर भजन केलं नाही, भोगासक्त जीवन जगलं आणि नंतर मरण आलं तर पुढे कोणती योनी मिळेल सांगता येत नाही. आणि त्या योनीमध्ये कोणतीही योनी जी मनुष्य जन्माव्यतिरिक्तची आहे त्या योनीत भगवत प्राप्ती, उत्तम गती मिळवता येत नाही. मागा गर्भवासी आटाटी भोगिता झालासी रे हिंपुटी, तेथून या थोरा कष्टी सुटलासी दैवे. दुःख भोगिले आपुल्या जीवे तेथे कैची होती सर्वे, तैसेची पुढे एकले जावे लागेल बापा. कैची माता कैचा पिता कैची बहीण कैचा भ्राता, कैची सुहृदे कैची वनिता पुत्र कळत्रादिक. हे तू जाण मावेची आवघी सोयरी सुखाची, हे तुझ्या सुखदुःखाची सांगाती नव्हे ती. आपल्याला वाल्या कोळीची गोष्ट माहिती आहे. वाल्या कोळी होता, अनंत पापे केली. नारद मुनी म्हणाले की तुझ्या बायको मुलांसाठी हे तू करतोयस, त्यांना एकदा विचारून ये की तुझ्या पापांमध्ये ते भागीदार आहेत का. त्या सगळ्यांनी हात वर केले आणि मग याचे डोळे उघडले. समर्थ आपल्याला हेच सांगत आहेत की तुझ्या सुखदुःखांसाठी तूच जबाबदार आहेस, तुझीच कर्मे जबाबदार आहेत. तुझे हे जे हितसंबंध आहेत ही केवळ माया आहे.
आपलं नसलेलं आपण आपलं मानतो आणि मग सुखदुःख झाल्यानंतर रडत राहतो किंवा आनंद साजरा करतो. दोन्ही प्रकारचं वागणं अज्ञानात्मकच आहे. जाग करतायत समर्थ आपल्याला की खरं तुझं स्वरूप जाणून घे, संत संग कर, तर हे लक्षात येईल की खरा तू कोण आहेस आणि तुझ्या त्या स्वरूपाच्या जाणीवेपर्यंत कसं पोहोचायचं. कैचा प्रपंच कैचे कुळ, कासया होतोसी व्याकुळ, धन कण लक्ष्मी सकळ जाई जाणे. आता हे सुद्धा आपण समाजात पाहतो, पण हे आपल्याबरोबर घडेल असं आपल्याला स्वप्नातही वाटत नाही. का? मायेचं पांघरूण म्हणून. कैचे तारुण्य कैचे वैभव कैचे सोहळे हाव भाव, हे सकळ ही जाण माव माईक माया. येच क्षणी मरोन जासी तरी रघुनाथी अंतरलासी, माझे माझे म्हणतोसी म्हणून या. हा समर्थांचा उपदेश रोज ऐकणं गरजेचं आहे, तर भगवंताच्या नामामध्ये तळमळ येईल. नाहीतर नुसतं घ्यायचं म्हणून घेत आहे, बसायचं म्हणून बसत आहे, अशीच उपासना पुष्कळांची सुरू राहते, त्यातील तळमळ निघून जाते. भगवंताच्या नामाशिवाय अन्य मला काहीही नको, भगवंताच्या नामाव्यतिरिक्त अन्य कशातही माझं हित नाही. माझ्या जीवनाचं इति कर्तव्य जर काही असेल तर हे आत्ता या क्षणी नाम घेणं. श्री महाराज म्हणतात इतक्या तीव्रतेनं भगवंताचं नाम दरवेळी घेतलं पाहिजे. त्यांचं हे सांगणं कुठं आणि आपली वरवरची उपासना कुठं? कारण आपल्यामध्ये हा भावच नाही की येच क्षणी मरून जासी तरी रघुनाथी अंतरलासी. आपण हे पाहतो की एका क्षणामध्ये होत्याचं नव्हतं होतं, मगाशी जिवंत असलेली व्यक्ती आता नसते, पण असं आपल्या बाबतीत होणार आहे याची जाग आपल्याला येत नाही. परीक्षिताची गोष्ट माहीत आहे, गौतम बुद्धांची गोष्ट आपल्याला माहीत आहे, पण त्या गोष्टी नुसत्या ऐकून आपण सोडून देतो. अनेक वेळा स्मशानात जातो, परत येतो आणि पुन्हा भोगांमध्ये लिप्त होतो. माझे माझे म्हणत राहतो. कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मास आली, ते तुवा आपुली मानिली कैसिरे पडत मूर्खा. ही एक अत्यंत सुंदर ओवी समर्थ सांगतात. सगळं काही कर्मयोगानं तुझ्या जीवनामध्ये घडत आहे. तुझंच कर्म आहे जे तुझ्यासमोर उभं राहतं. त्या कर्माचा परिणाम म्हणून ते घडलेलं आहे, ते तुझं नाही आहे हा विवेक त्या ठिकाणी पाहिजे. अशाच कर्मगतीमुळं नातेसंबंध येतात, अशाच कर्मगतींमुळं दुःखाचे आणि सुखाचे दोन्ही प्रकारचे प्रसंग येतात. त्यामध्ये आपलेपणा जर आपण कालवला तर आपण दुःख भोगणार, तळमळ भोगणार, आशा वासना याच्या कचाट्यात सापडणार. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. ती तुझी नसलेली लोकं तू आपली मानतोस, हाच तुझा मूर्खपणा आहे.
तुझे तुझं नव्हे शरीर, तेथे इतरांचा कोण विचार, आता एक भगवंत साचार धरी भावार्थ बळे. आपल्याला खडबडून जाग करताना समर्थ म्हणतायत, अरे तुझं शरीरच तुझं नाही तर इतरांची काय कथा. जो काही पैसा अडका आहे, नाते संबंध आहेत, हे सगळं शरीराच्या मार्फत जोडलं जातं. मुळात हे शरीरच तुझं नाही, तूच हे शरीर नाहीस, तर बाकीच्यांचा काय विचार. तर आता भगवंताला धर. कसं धर? भावार्थ बळानं धर आणि साचारपणे धर. हा साचार सुद्धा सद्गुरू शिकवतात आणि भावाचं बळ सद्गुरूंच्या कृपेनं आत येतं. असं पहा, जितकी आपण कठीण उदाहरणे सोडवू तितकी आपली बुद्धी आणखी तल्लख बनते. स्मरणशक्तीचे सुद्धा अभ्यास असतात. जेवढा अभ्यास करू तेवढी स्मरणशक्ती आणखी तीव्र होते. तसंच सद्गुरू देतात म्हणजे काय देतात? शक्तीसहित साधना देतात. त्यांनी दिलेली साधना जो करतो त्याच्यामध्ये कृपा आपोआप अवतरित होते. वेगळा प्रयत्न त्याला करावा लागत नाही. साधनेशिवाय सद्गुरू कृपा मिळणे हे कदापि अशक्य आहे. जो साधना करतो तो आपोआपच कृपेला पात्र होतो आणि सद्गुरू कृपेमुळं भावाचं बळ आपोआप अंतरामध्ये येतं. सद्गुरू नव्हते तेव्हा पांडुरंगापुढे उभं राहिल्यानंतर काहीही वाटत नव्हतं, पण सद्गुरू प्राप्त झाल्यानंतर, काही काळ साधना झाल्यानंतर, त्याच पांडुरंगापुढे उभं राहिल्यानंतर आता डोळ्यांमधून अश्रू वाहायचे थांबत नाहीत. सद्गुरूंनी पांडुरंगाबद्दल काही सांगितलं नाही बरं का, फक्त साधना दिली आणि निघून गेले. तरीसुद्धा त्या साधनेचा प्रभाव, सद्गुरू कृपेचा प्रभाव यातून भाव प्रगट झाले. हे जे भावाचं बळ आहे त्यानं भगवंताला धरावं लागतं. भावबळे आकळे यरवी नाकळे, करतळी आवळे तैसा हरी, असं ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये म्हणतात ते याचसाठी. अन्य कोणत्या मार्गानं भगवंताला धरता येणार नाही, अन्य कोणत्या मार्गानं त्याच्यापर्यंत पोहोचता येणार नाही. भाव धरला नाही तर आपली प्रपंचातील आसक्ती कदापि सुटणार नाही. म्हणून याचं महत्त्व आहे. आता एवढं झालेलं आहे ना, इतकं तुला जागं केलेलं आहे ना, पुन्हा पुन्हा तू यात अडकत राहिलास तर यातच मरशील आणि वासनेनं पुन्हा जन्म घेशील. तुझं हे शरीरही तुझं नाही, तर आता जागा हो आणि भगवंताच्या मार्गाला लाग, असं समर्थ म्हणतात. एका दुर्भरा कारणे नाना नीचांची सेवा करणे, नाना स्तुती आणि स्तवने मर्यादा धरावी. जो अन्न देतो उदरासी, शरीर विकावे लागे त्यासी, मी जेणे घातले जन्मासी त्यासी कैसे विसरावे, असाही बोध समर्थ पुढे करतात. सगळं काही तू करतोस, पण ज्याच्यामुळे हे तू करू शकतोस त्या भगवंताला तू विसरतोस, एवढं करू नको.
वैराग्य निरूपणामध्ये समर्थ पुढे आणखी काय सांगत आहेत ते आपण या समासाच्या उजळणीमध्ये पाहूयाच. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.